हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर दोन हजार चोवीस लागल्यापासून बहु खूप सारे बदल होत आहेत. तर त्या बदलामध्येच हा आजचा आपला एक व्हिडिओ आहे. तर रेशनकार्ड धारकांनी तात्काळ करावे हे काम, अन्यथा कारवाईला सामोरे जावे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कोणतेही कार्ड असो, पिवळे, केशरी किंवा पांढरे, देशात ऐंशी कोटी जनतेला आता मोठा धक्का बसणार आहे. A P A P L, B P L किंवा अंत्योदय यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर एक जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये रेशनकार्ड संदर्भात अतिशय कडक नियम लागू करण्यात येणार आहेत. पूर्ण देशभरामध्ये हा नियम लागू करण्यात येणार आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्व रेशनकार्ड धारकांनी एक चांगली बातमी देखील आहे. तरी ती काय बातमी आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. रेशन रेशनाच्या माध्य धान्य वाटपमध्ये होणारा गैरवापर, अपात्र नागरिकांनी रेशन घेत व रेशन संबंधी इतर गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती सरकारने नियंत्रण नि नियंत्रणावर अगदी वेगळाच बदल केलेला आहे. त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अगदी मोठ्या प्रमाणावरती सुरू होणार आहे. रेशनकार्ड संदर्भात कोणता नियमांचा बदल होतो त्याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कोणतेही रेशनकार्ड असो, तर एक जानेवारीपासून अधिक आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे, जी जीव जी जनता खूप गरीब आहे आणि त्यांना खरंच रेशनची गरज आहे, अशा लोकांना रेशन कार्डमार्फत सवलतीच्या दरात किंवा मोफत दरात धान्य देण्याची तरतूद रेशन कार्डद्वारे करण्यात येणार आहेत. पण जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल आणि मोफत रेशन कार्डद्वारे तुम्ही रेशन घेत असाल तर तुमच्यावर सक्त कारवाईही होऊ शकते. रेशन कार्डला आधार कार्ड होऊ शकते तर तुमच्या कारवाई होऊ शकते. रेशन कार्डला आधार कार्ड लिंक नसेल तर तुमचे रेशन हे बंदसुद्धा होऊ शकते. वन रेशन आणि one ration card, one nation आणि वन रेशन कार्ड ही जी केंद्र शासनाची योजना आहे त्या योजनेत रेशन कार्डच्या बाबतीत एक नवीन खुशखबर आहे. तर राशन मिळणार मिळणार धान्य हे फक्त गरीब व गरजू लोकांसाठीच आहे, परंतु परिस्थिती चांगली असताना देखील रेशन घे घेतात या लोकांना सरकारने आव्हानसुद्धा केलेले होते की कार्यालयामध्ये स जर तुमची परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही रेशनकार्ड हे तहसील कार्यालयामध्ये सरेंडर करा, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल. आणि जे रेशन तुम्ही घेतले आहे सवलतीच्या दरात किंवा मोफत दरात तर त्याची पूर्ण दंड देखील आकारण्यात येईल. सरकारच्या निकषानुसार तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल, आर्थिक अडचण उत्पन्न जर चांगले असेल तर म्हणजे थोडक्यात जास्त दोन लाखापेक्षा जास्त तुमचे उत्पन्न असेल, म्हणजे खेड्याकडे राहत असाल तर दोन लाख रुपये व शहरात राहत असाल तर तीन लाखांपेक्षा जास्त असेल तर सरकारी नियमानुसार यांना कुठलाही धान्य सवलतीच्या दरात देऊ नये किंवा मोफत देऊ नये. सरकारी असे आव्हान सरकारने असे आवाहन देखील केलेले आहेत की तुम्ही तुमचे रेशनकार्ड हे तहसील कार्यालयामध्ये जमा करा, अन्यथा कारवाईला सामोरे जा, असे आदेश देखील सरकारने या अगोदर सुद्धा दिलेले आहेत. परंतु आता दोन हजार चोवीसमध्ये यावर कडक कारवाई ही केली जाणार आहे. रेशनकार्ड संदर्भात जो दुसरा नियम आहे तो म्हणजे एकापेक्षा जास्त रेशनकार्ड, म्हणजेच कुटुंबात एकपेक्षा जास्त रेशनकार्ड आहेत, म्हणजे एक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होऊन या जुन्या ठिकाणचे देखील रेशनकार्ड चालूच आहे, त्याचा देखील पत्ता बदल बदललेला नाही. पर्यायी त्यांना जास्त धान्य वाटप झाल्याने जे गरजू लोक असतात ते या योजनेपासून वंचित राहतात असे सुद्धा निदर्शनास आलेले आहेत आणि यामुळे यावर कडक कारवाई करण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत. त्यामुळे आता तुमचा आधार कार्डला तुमच्या रेशन कार्डला जर आधार कार्ड लिंक असेल किंवा तुम्ही केलेले नसेल त्यासाठी एक जानेवारीपर्यंत एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून त्यांना खूप अडचणी ह्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपले आधार लवकरात लवकर आपल्या रेशन कार्डला लिंक करा. या अगोदरसुद्धा तीस जून दोन हजार चोवीस रेशन कार्डला लिंक करणे गरजेचे आहे. तीस जून दोन हजार तेवीसपर्यंत मुदतवाढ ही दिलेली होती लिंक करण्यासाठी. त्यानंतर मुदतवाढ दिली ती तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि आता शेवटची मुदतवाढ देण्यात आलेली आहे ती म्हणजे एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत रेशन मिळा मिळेल, परंतु एकतीस मार्च दोन हजार चोवीस नंतर तुम्हाला कुठलेही रेशन मिळणार नाही. यानंतर कोरोना काळात जे काही मोफत धान्य वाटप सुरू करण्यात आलेले होते पी एम गरीब कल्याण योजनेअंतर्गत पूर्णपणे पाच किलो धान्य हे मोफत देण्यात आलेले होते. एकाकडून अशी मोफत देण्यात आले होते. ऐंशी कोटी भारतीय लोकांना याचा फायदा देखील झालेला होता अशी सूत्रांकडून माहिती देखील मिळत आहे. शक मोफत मिळणार धान्य दोन हजार अठ्ठावीसपर्यंत मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हे धान्य मोफत मिळालं तर गरीब व गरज गरजूवंत लोकांसाठी याचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि या लोकांसाठी ही खूप मोठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी देखील आहे. तर ही होती रेशनकार्ड संबंधात आजची बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.